नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री कोचिंग क्लासेस, निलंगा, लातूर. <clears throat> आम्ही आमच्या या क्लासेसमध्ये तिसरी ते बारावीपर्यंतचे क्लासेस घेतो. त्याचबरोबर आता आम्ही रेसिडेन्शियल क्लासेस म्हणजे पूर्ण वेळ क्लासेससाठी हॉस्टेलची पण सुविधा उपलब्ध करून देत आहोत, ज्या माध्यमातून मुलांसाठी स्वतंत्र व मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल असेल, राहण्याची उत्तम सोय असेल, जेवणाची उत्तम सोय असेल आणि विद्यार्थ्याकडून क्लासेसमध्ये शिकवणे आणि शिकवलेल्या भागावर त्याचा अभ्यास करून घेणे आणि त्याचा सराव करून घेणे, परीक्षा करून घेणे हा आमचा एक पॅटर्न आहे. विद्यार्थी सकाळी आठ ते संध्याकाळी आठ या वेळेमध्ये तो क्लासेस पण करेल, अभ्यास पण करेल, दोन तासाचा खेळ पण करेल आणि पूर्ण सगळ्या भागाची, सगळ्या विषयाची आम्ही तयारी करून घेऊ. त्यामध्ये आमच्याकडे तिसरी ते बारावीमध्ये <clears throat> तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी बेसिकच्या बरोबर नवोदय आणि सैनिकी स्कूल आणि स्कॉलरशिपची तयारी करून घेऊ, ज्यामध्ये तिसरी पासूनच जर सुरुवात झाली त्या विद्यार्थ्याची तर पाचवीमध्ये नवोदय असेल किंवा सैनिक स्कूल असेल किंवा स्कॉलरशिपला तो कशा पद्धतीनं पात्र होईल याची पद्धतशीरपणे आम्ही तयारी करून घेऊ. आता जे पाचवीमध्ये नवोदयची आणि स्कॉल सैनिकी स्कूलची परीक्षा देणार आहेत त्यांच्या त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हा तीन महिन्याचा आम्ही एक क्रॅश कोर्स चालू करत आहोत, ज्या माध्यमातून आम्ही या तीन महिन्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आणि पूर्ण सराव करून त्यांना परीक्षेत कसं पात्र होणे असा एक आम्ही आराखडा आखलेला आहे, ज्या माध्यमातून शिकवण्याबरोबर अभ्यास करून घेणे खूप महत्वाचं आहे. शिकवणे हा एक प्रक्रिया असली तरी त्या विद्यार्थ्याकडून अभ्यास करून घेणे ही अत्यंत महत्वाची प्र प्रक्रिया आहे, जे विद्यार्थी करत नाहीत तर त्याची पण जबाबदारी आम्ही घेत आहोत. ज्यावेळेस तुम्ही हॉस्टेलला आमच्याकडे विद्यार्थी सोपवाल त्यावेळेस त्या विद्यार्थ्याची संपूर्ण जबाबदारी आमची असेल, ज्यामध्ये तो क्लासेस रेग्युलर करणे, अभ्यास करणे, त्याचबरोबर सर्व गुण संपन्न संस्कारी विद्यार्थी घडवणे हा एक आमच्या क्लासेस मागचा मुख्य उद्देश आहे. आज आपण बघत आहोत ह्या सध्याच्या वातावरणामध्ये मुलं ना वाईट व्यसन लागण्याची शक्यता आहे, वाईट सवयी लागण्याची शक्यता आहे. या सगळ्यामधून जर मुक्त करायचं असेल तर जर तुम्ही आमच्याकडे तुमचा विद्यार्थी पूर्ण वेळ दिलात तर आम्ही त्याला या कुठल्याही व्यसनापास व्यसनापर्यंत जाऊ देणार नाही आणि त्या माध्यमातून फक्त त्याच्या डोक्यामध्ये आम्ही संस्कार, अभ्यास, करिक्युलम, भविष्यामध्ये त्याला काय व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, इंजिनिअरिंग इंजिनियर व्हायचंय, जिल्हाधिकारी व्हायचंय, एस पी व्हायचं आहे, कलेक्टर व्हायचं आहे, तहसीलदार व्हायचं आहे, या सगळ्याचे स्वप्न आम्ही त्याच्यामध्ये रुजवू आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही त्याच्यावर मेहनत घेऊ आणि विद्यार्थ्याकडून ते करून घेऊ. हे झाला तिसरी, चौथी, पाचवी साठीचा कोर्स. सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीचे जे विद्यार्थी आहेत ज्यांना आम्ही पूर्ण त्यांचा करिक्युलम अभ्यासक्रम पण शिकवू, जसे गणित, विज्ञान, इंग्रजी, मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, जो दररोजच्या शाळेमधले अभ्यासक्रम आहे तो पण आम्ही पूर्ण करू आणि त्याच्याकडून त्याचा अभ्यास पूर्ण करून घेऊ. त्याचबरोबर भविष्य काळामध्ये त्याला नीट, जेई, एमपीएससी, युपीएससी सारख्या स्पर्धात्मक परीक्षेला जर तोंड द्यायचं असेल तर सहावीपासूनच त्याची तयारी होणे गरजेची आहे. म्हणून आमच्याकडे राजस्थान कोटा येथील स्टाफ आहे. एक सत्र आम्ही पूर्णपणे चार विषय फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी याची तयारी, फाउंडेशन कोर्स सहावीपासूनच सुरुवात करू, जेणेकरून त्याला त्या परीक्षेची माहिती होईल, अभ्यासक्रमाची माहिती होईल. आणि त्या पद्धत म्हणजे आमच्याकडे तीन सत्र आहेत, तुम्ही विचार करा. एका सत्रामध्ये आम्ही दररोजचा अभ्यासक्रम शिकवणार, एका सत्रामध्ये आम्ही नीट जेईचा अभ्यासक्रम शिकवणार आणि एक सत्रामध्ये अभ्यास प्लस डाऊट सेशन, म्हणजे दिवसभरामध्ये आम्ही जे शिकवलेलं आहे त्याच्यामधले काही त्रुटी असतील, काही कळालं नसेल तर त्या तीन तासामध्ये ते विद्यार्थी ते शिक्षक पुढे बसलेले असतील त्यांना विचारतील आणि त्यांची अडचण दूर करून घेतील. हे झालं. आता अकरावी बारावीसाठी सुद्धा आमच्याकडे तशाच पद्धतीचा कोर्स आहे. त्यामध्ये सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना संपूर्ण तयारी करून घेऊ आणि त्यांचं जे नीट जेईचं स्वप्न आहे, डॉक्टर इंजिनियर बनण्याचं स्वप्न आहे, त्याच्यासाठी सुद्धा आमच्याकडे सगळा राजस्थान कोटा येथील स्टाफ आहे. बोर्डाची तयारी करून घेऊ, चांगल्यात चांगल्या पद्धतीनं सराव करून घेऊ. जर विद्यार्थी पूर्ण वेळ आमच्या ताब्यात असेल, म्हणजे तुम्ही आमच्याकडे पूर्ण वेळासाठी सोपवलात हॉस्टेल, क्लासेस, तर आम्हाला पाहिजे तसा वेळ मिळतो आणि पाहिजे तसं त्या विद्यार्थ्याकडून करून घेता येतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमचा पालक या नात्याने स्वार्थ काय म्हणलं तर तुमच्या विद्यार्थ्याला चांगले संस्कार घडणार आहेत, कुठलंही व्यसन लागणार नाही, कुठल्याही वाईट सवयी लागणार नाहीत, एका शिस्तबद्ध प्रक्रियेमध्ये असल्यामुळं त्याच्यावर चांगला आणि एक चांगला नागरिक बनेल. त्याला आम्ही परीक्षेच्या गुणामध्ये तर एक नंबर ठेवूच ठेवू, पण सामाजिक दृष्ट्या सुद्धा त्याचं वर्तन हे भविष्य काळामध्ये एक नंबर राहील. अशा पद्धतीचं आम्ही त्यांना सर्व गुण संपन्न विद्यार्थी बनवण्यासाठी आमच्याकडे असा एक पूर्णपणे आराखडा आहे. तुम्ही काय करा, अगोदर तुम्ही इथं भेट द्या आमच्या इथं, आमचे क्लासेस बघा, आमचं हॉस्टेल बघा, सगळ्या सुविधा बघा आणि सगळं जर तुम्हाला आवडलं तरच तुम्ही आमच्याकडे प्रवेश करा. इतर हॉस्टेल सारखं जेवणाची वगैरे दुरावस्था होणार नाही. हा तो आमचा मेन उद्देश आहे की विद्यार्थ्याला राहण्याची चांगली सोय, जेवणाची चांगली सोय, उत्तम जेवण दिलं, त्याच्या शरीराला चांगलं राहील असं जेवण दिलं आणि एक नंबरचं जर शिक्षण दिलं तर तुमच्या विद्यार्थ्याची कुठली, आम्ही जरी हे सगळे बोलत असलो तरी तुम्ही विद्यार्थी ठेवल्यानंतर तुमचा विद्यार्थी तुम्हाला सांगणारच आहे की कशा पद्धतीच्या सोयी सुविधा आहेत, कशा पद्धतीचं शिक्षण आहे. त्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायचं आहे की तुम्ही एकदा अवश्य भेट द्या, क्लासेस बघा, हॉस्टेल बघा, आमच्याबद्दलचा फीडबॅक घ्या. आमचे क्लासेस पंचवीस वर्ष जुने क्लासेस आहेत. तुम्ही श्री कोचिंग क्लासेस निलंगा जरी गुगलवर टाकलात तर आमच्या पंचवीस वर्षाच्या मागच्या इतिहासामधला आमचे ऑनलाईन क्लासेस आज महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये चालत आहेत. त्याच ऑनलाईन क्लास करणाऱ्या विद्यार्थ्याची आणि पालकांची अशी आम्हाला विनंती होती की सर, ऑनलाईन पद्धतीने जर एवढं चांगलं शिकवत असाल तर आमचा हा विद्यार्थी तुमच्याकडेच आम्ही आणून सोपवू, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचा पूर्ण वेळ तुमच्या ताब्यात असेल आणि पूर्ण वेळ ताब्यात असेल. सगळ्यात महत्त्वाचं सांगतो पालकांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आजकालची परिस्थिती बघत आहात, आजकाल हे मोबाईल ह्या सगळ्या गोष्टीमुळे वाईट व्यसन, वाईट सवयी लागण्याची खूप मोठी शक्यता आहे आणि त्याच्यापासून जर आपल्या विद्यार्थ्याला वाचवायचं असेल तर आपल्याला अशा पद्धतीनंच त्या विद्यार्थ्यांना ठेवावं लागेल. घरी विद्यार्थी ऐकत नाही, तुम्ही अभ्यास करा म्हणलं तर बसत नाही, तुमच्या हातात आईचा वडिलाचा फोन घेतात, वेगवेगळ्या प्रकारचे गेम खेळतात, त्यामधून वेगवेगळ्या सवयी लागू शकतात. त्यासाठी तुम्हाला ही एक उत्तम संधी आहे की ज्या संधीच्या माध्यमातून आम्हाला तुमचा विद्यार्थी घडवण्याची एक संधी मिळणार आहे आणि त्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करू. त्यामुळं तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा. या नंबरवर कॉल करा, मेसेज करा किंवा जर ही ॲड तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप पण बटन आहे खालच्या बाजूला, त्याला क्लिक केला की माझा व्हॉट्सअप उघडेल. तुमचं पूर्ण नाव, गाव, वर्ग पाठवा, आमचे कोऑर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील, सगळी माहिती सांगतील. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या, बघा, सगळं चांगलं वाटलं तरच आमच्याकडे प्रवेश निश्चित करा. ओके, धन्यवाद.